नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीचे तीन ठार, एक बालक गंभीर जखमी. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे कुटुंबासह पर्यटनासाठी गेलेले तीन रहिवासी दहशतवादी हल्ल्यात ठार झाले आहेत. या कुटुंबातील एका बालकाच्या हाताच्या बोटाला शस्त्रातील गोळी लागल्याने तो जखमी झाला आहे. संजय लेले वय 44, अतुल मोने वय 52 आणि हेमंत जोशी अशी हल्ल्यात ठार झालेल्या मृतांची नावे आहेत. संजय लेले यांचा मुलगा हर्षल याच्या हाताला गोळी चाटून गेल्याने तो जखमी झाला आहे. अतुल मोने हे डोंबिवली पश्चिम ठाकूरवाडी येथील रहिवासी तर संजय लेले हे स. वा. जोशी शाळेचे विद्यार्थी होते. मनमिळावू स्वभावाचे संजय लेले हे नोकरी करत होते, अशी माहिती देवीचापाडा येथील पोलीस पाटील लक्ष्मीकांत भोईर यांनी सांगितली. दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामुळे नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
पहले कल जो घटना घटी है उसका मैं कड़ी निंदा करता हूँ. कहीं भी घूमना, देश में कहीं भी फिरना, कहीं भी ज़मीन लेना, कहीं भी रहना, ये हमारा मूलभूत अधिकार है. उसका वो हनन हो गया है और अगर ऐसी घटना हो जाती है कहीं भी देश में तो हम सुरक्षित नहीं है, ये दर्शाती है. इसलिए उसके ऊपर कुछ ना कुछ गवर्नमेंट ने कड़ी एक्शन लेना चाहिए.
झाला.
कल जो हुआ वो बहुत भैड हल्ला था और बहुत दुखदायक घटना थी, क्योंकि उसमें हमारे बिल्डिंग के ही हेमंत जोशी थे.
त्यात अनेक पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत. याच घटनेमुळे डोंबिवलीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण डोंबिवलीत तीन असे जे पर्यटक फिरायला गेले
या कुछ
कुछ भी मैसेज नहीं आया, लेकिन हमें जब भी पता चला कि 5:30-6 बजे की पहलगाम में आतंकवादियों ने हल्ला किया है, तो हमने उसको कांटेक्ट करने का प्रयत्न किया, ट्राई किया, लेकिन उसने हमारे मैसेज को भी रिप्लाई नहीं दिया और हमारा फ़ोन भी नहीं उठाया.
होते, हेमंत जोशी, संजय लेले, अतुल मोने, ते तिघही तिथं परिवारासह फिरायला गेले होते आणि दुर्दैवाने या दहशतवाद्यांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. मी डोंबिवली पश्चिम इथल्या
तो क्या उनकी?
उसका बच्चा और उसकी बीबी सुरक्षित है.
बाका आपण पाहिलं तर हेमंत जोशी यांची इथे बायको, त्याचबरोबर संजय लेले हा यांचा तरुण घोडापुढे सम्राट चौकामध्ये तिथं.
इसका 5:30 बजे उसको ध्रुव के मामा को फोन आया था ध्रुव का की मामा आम्ही सेफ आहोत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.